मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी नुकतंच इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षेसंदर्भातलं स्वरूप आणि अभ्यासक्रम त्याचं नोटिफिकेशन प्रसिद्ध केलेलं आहे. आणि ही जी काय परीक्षा आहे, शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस या सत्रापासून इयत्ता चौथी आणि सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा प्रारंभ आता होतो आहे. आणि पुढच्या वर्षीपासून पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षा ती नसणार आहे. केवळ आता पुढच्या वर्षीपासून चौथी आणि सातवीचीच परीक्षा असणार आहे. यावर्षी मात्र पाचवी, आठवी, चौथी आणि सातवी असे चार एकूण ज्या काही वर्गांसाठी शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन असणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षा देता यावी आणि म्हणून परीक्षा परिषदेनं, महाराष्ट्र शासनानं हा एक निर्णय घेतलेला आहे आणि चौथी सातवीच्या वर्गांना शिष्यवृत्ती परीक्षा जी पूर्वी होत होती ती आता पुन्हा एकदा सुरू केलेली आहे. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं परीक्षेच्या परिषदेनं ह्या परीक्षेचं स्वरूप जे आहे ते आता प्रसिद्ध केलेलं आहे. इयत्ता चौथीची जी काही परीक्षा आहे ती आता प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा या नावानं ओळखली जाणार आहे आणि इयत्ता सातवीची जी काही परीक्षा आहे ती उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा या नावानं ओळखली जाणार आहे. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी. तर हे जे काही नवीन परीक्षा आता याच्यातले जे बदल आहेत, महत्त्वाचं जे स्वरूप आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा जो बदल आहे तोही आता झालेला आहे, तोही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्तीला आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणायचो. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा असं पाचवीच्या परीक्षेला म्हणायचो. आता चौथीसाठी प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा हा शब्द असेल. इयत्ता आठवीसाठी आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणायचो, त्याला उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा असं सातवीसाठी नाव आता असणार आहे. हे नावही थोडे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आता परीक्षेचं जे काही स्वरूप आहे ते कसं असणार आहे, तर दोन पेपर याच्यामध्ये असणार आहेत. त्यातला जो पहिला पेपर आहे तो प्रथम भाषा आणि गणित या दोन विषयांवरती आधारित असणार आहे. प्रथम भाषेमध्ये पंचवीस प्रश्न असतील, गणितावरती पन्नास प्रश्न असतील. प्रत्येक प्रश्न हा दोन गुणांसाठी असणार आहे. प्रथम भाषेवरती पन्नास गुण, गणिताचे शंभर गुण असे पंच्याहत्तर प्रश्नसंख्या पहिल्या पेपरसाठी असेल आणि दीडशे गुण, एकशे पन्नास गुण एकूण असणार आहेत. आणि पेपर सोडवण्यासाठी एक तास तीस मिनिटांचा म्हणजे दीड तास किंवा नव्वद मिनिटांचा कालावधी आपल्याला मिळणार आहे. आता प्रथम भाषा कोणती? ज्यांचं मराठी माध्यम असेल त्यांची ती प्रथम भाषा असेल, ज्यांचं इंग्रजी माध्यम असेल त्यांची इंग्रजी माध्यम भाषा असेल किंवा उर्दू माध्यम असेल तर त्यांचं प्रथम भाषा ही उर्दू असेल किंवा इतरही मुंबईमध्ये वगैरे कन्नड वगैरे इतर काही भाषा असतात तर त्या पद्धतीनं ती भाषा त्यांची प्रथम भाषा असणार आहे. आता हे लक्षात घ्या की प्रथम भाषा आपल्याकडं बहुतांश ज्या स्थानिक शासन संस्थेच्या खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा ह्या मराठी माध्यमाच्या आहेत, त्याच्यामुळं प्रथम भाषा ही बहुतांश शाळांची ही मराठी असणार आहे. आता दुसरा जो पेपर आहे तो तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणीवरती आधारित असणार आहे. तृतीय भाषेवरती पंचवीस प्रश्न, एकूण पन्नास गुण. बुद्धिमत्ता चाचणीवरती पन्नास प्रश्न, एकूण शंभर गुण. एकूण पंच्याहत्तर प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्न दोन गुणांसाठी, एकूण एकशे पन्नास गुणांचा हा पेपर असणार आहे. एक तास तीस मिनिटाचा, दीड तास नव्वद मिनिटांचा कालावधी या पेपरसाठी असणार आहे. आता जर मराठी माध्यम हे पहिली भाषा असेल तर तृतीय भाषा तुमची इंग्रजी असणार. इंग्रजी जर तुमची प्रथम भाषा असेल तर तृतीय भाषा ही मराठी असणार, किंवा उर्दू माध्यम जर प्रथम भाषा असेल तर त्या पद्धतीनं जे बदल आहेत हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. आता लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं परीक्षेची तयारी करताना वेळेचं नियोजन आपल्याला करायचं आहे आणि वेळेचं नियोजन करत असताना मित्रांनो आपल्याला एक तास तीस मिनिटांचा वेळ मिळणार आहे. म्हणजे पंच्याहत्तर प्रश्न एका पेपरला आहेत आणि नव्वद मिनिटं तुम्हाला पेपर सोडवायला मिळणार आहेत. म्हणजे एक प्रश्न सोडवण्यासाठी साधारणतः एक मिनिट आणि दहा सेकंदाचा कालावधी तुम्हाला मिळणार आहे. या एक मिनिट दहा सेकंदाच्या कालावधीमध्ये तुम्हाला पे प्रश्न वाचायचा आहे, तो समजून घ्यायचा आहे आणि आपल्याला तो सोडवायचा आहे, उत्तर जे आहे ते रंगवायचं आहे. त्याच्यामुळं एक मिनिट आणि दहा सेकंदाचं प्रॉपर नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं प्रश्न वाचत असताना समजपूर्वक जर आपण वाचला तर आकलन प्रश्नाचं लवकर होईल आणि आपली गती जर चांगली असेल प्रश्न सोडवण्याची तर आपल्याला वेळ वाचवता येणार आहे आणि त्या ठराविक नव्वद मिनिटामध्येच आपला पूर्ण पेपर होणार आहे. त्याच्यामुळे आता सराव ज्यावेळेस आपण करताल, पेपर सोडवताल, त्यावेळेला वेळ लावूनच पेपर सोडवा. जर प्रश्न शिल्लक राहत असतील त्या नव्वद मिनिटामध्ये पूर्ण होत असताना कालावधी, तर मग तुम्हाला प्रश्नांची गती, वाचनाची गती ह्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष द्यावं लागेल. त्याच्यामुळे हे नव्वद मिनिटं जे आहेत प्रत्येक प्रश्नासाठी एक मिनिट आणि दहा सेकंदाचा जो कालावधी आहे तो असणार आहे. त्याच्यानुसार आपलं वेळेचं नियोजन हे असलं पाहिजे. आता मित्रांनो, प्रश्नांची जी काठिण्य पातळी आहे हे लक्षात घ्या. सोप्या स्वरूपाचे प्रश्न असतील तीस टक्के, मध्यम स्वरूपाचे प्रश्न असतील चाळीस टक्के आणि कठीण स्वरूपाचे प्रश्न असणार आहेत तीस टक्के. आता सोप्या प्रश्नांवरती जर तीस टक्के भारांश आहे, कठीण स्वरूपावरती तीस टक्के भारांश आहे ना, तर एकूण पंच्याहत्तर प्रश्न आहेत. त्याचा विचार करता सोपे प्रश्न बावीस किंवा तेवीस विचारले जातील आणि कठीण स्वरूपाचे प्रश्न सुद्धा बावीस किंवा तेवीस विचारले जातील. सोपे जर बावीस विचारले तर कठीण तेवीस राहतील, सोपे जर तेवीस विचारले तर कठीण बावीस राहतील. सोपे आणि कठीण मिळून पंचेचाळीस प्रश्न असणार आहेत आणि तीस प्रश्न हे मध्यम स्वरूपाचे असणार आहेत. चाळीस टक्के भारांश मध्यम स्वरूपावरती आहे, पंच्याहत्तरच्या आपण चाळीस टक्के केलं तर तीस प्रश्न हे मध्यम स्वरूपाचे असणार आहेत. अशा पद्धतीनं एकूण ह्या पंच्याहत्तर प्रश्नांची आपल्याला वर्गवारी करता येईल. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा बदल या परीक्षेमध्ये झालेला आहे तो म्हणजे उपरोक्त दोन्ही परीक्षांसाठी उत्तरांच्या चार पर्यायांपैकी एकच पर्याय अचूक असेल, हा अत्यंत महत्त्वाचा बदल. आता चौथीसाठी ठीक आहे, पाचवीला तर एकच अचूक पर्याय होता, चौथीलाही त्याप्रमाणे एकच असणार आहे. पण आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये असे काही प्रश्न होते ज्याचे दोन उत्तर नोंदवावे लागायचे आणि दोन उत्तर नोंदवावं लागायचे, मग तिथं जास्त कस लागायचा विद्यार्थ्यांचा, काठिण्य पातळी त्यामध्ये वाढायची आणि असं करत असताना कधी कधी मग चुका होण्याची शक्यता असते. मग आता हा जो एक मूलभूत बदल शासनानं किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं घेतलेला आहे की दोनही चौथी आणि सातवी परीक्षेसाठी चार पर्यायांपैकी एकच अचूक उत्तर असणार आहे आणि हे विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा बदल आहे. तयारी करत असताना, उत्तर सोडत असताना आता तुम्हाला फक्त एकच पर्याय नोंदवायचा आहे, त्याच्यामुळं तुम्हाला आता अजून थोडंसं एक जे दोन पर्याय नोंदवताना जी कसरत होणार होत होती ती आता तुमची कमी होणार आहे आणि तुमचा वेळ त्यामध्ये वाचणार आहे. त्याच्यामुळं हा एक अत्यंत महत्त्वाचा बदल या स्वरूपामध्ये परीक्षा परिषदेनं दिलेला आहे आणि ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत या स्वरूप जाणून घेत असताना आपण आता जाणून घेतलेल्या आहेत. परीक्षाची तयारी आपल्याला चांगली करायची आहे, वेळेचं नियोजन आपल्याला करायचं आहे. नवीन नवीन व्हिडिओ या माध्यमातून आपण घेऊनच येणार आहोत. तुम्हालाही तयारी करता यावी यासाठी आम्हीही द स्पर्धा गुरुच्या माध्यमातून आपल्याला निश्चितच मदत करणार आहोत. आपण चांगली तयारी करा. आणि मित्रांनो, हे जे काही पेपर तुम्ही दोनही पेपरला सामोरे जाणार आहात, जे जे विद्यार्थी राज्यामधील या परीक्षांना बसणार आहेत त्या सर्व विद्यार्थी मित्रांना, त्यांची तयारी घेणाऱ्या त्यांच्या शिक्षक बंधू भगिनींना, त्यांच्या पालकवर्गांना या परीक्षेसाठी, परीक्षेच्या तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हालाही काही नवीन व्हिडिओ या माध्यमातून पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये ते टॉपिक पाठवा, आपल्यापर्यंत ते व्हिडिओ स्पर्धा द स्पर्धा गुरुच्या माध्यमातून पोहोच होतील. द स्पर्धा गुरु हा चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी सुद्धा बेल आयकॉनवरती टॅप करून घ्या. नवीन व्हिडिओ आम्ही पोस्ट केला की लगेच आपल्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येईल. आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.